आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत बुलढाणा जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी सचिन ठाकरे. बुलढाणा जिल्ह्यात मार्च महिना सुरू होताच उष्णतेचा पारा वाढत असल्यानं उन्हामुळे जिल्ह्यातील काही शाळांनी सकाळच्या सत्रात शाळा सुरू केल्या आहेत. त्यामुळं विद्यार्थी आणि पालकांमध्ये या निर्णयामुळे दिलासादायक चित्र आहे. तापत्या उन्हामुळे जिल्ह्यातील विविध शासकीय रुग्णालयातील उष्माघात कक्ष अद्ययावत करण्याचे काम पूर्ण झालं असून जिल्हा आरोग्य यंत्रणा अलर्ट मोडवर असल्याची माहिती आरोग्य प्रशासनानं दिली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंतीनिमित्त बुलढाणा जिल्ह्यातील अनेक शहरांमध्ये विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. शेगाव शहरातील विविध मार्गावरून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मिरवणूक काढण्यात आल्या होत्या. यामध्ये क्रीडाप्रेमींसह क्रीडापटूंनी मल्लखांब, साहसी खेळांचं प्रात्यक्षिक करून दाखवलं. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा इथल्या राजमाता जिजाऊ जन्मस्थळी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यात आलं. अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज जयंती, जन्मतारीख आणि तिथी अशा दोन्ही दिवशी उत्साहात साजरी करण्यात आली. बुलढाणा जिल्ह्यातील संतनगरी शेगाव इथं संत श्री गजानन महाराजांचा प्रकट उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. गजानन महाराज संस्थानामध्ये विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. यावेळी जिल्ह्यासह राज्यभरातून श्रींचे भक्त दर्शनासाठी शेगाव इथं आले होते. तसंच जिल्ह्यातील विविध ठिकाणी संत गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त धार्मिक कार्यक्रम, अन्नदानासह विविध सामाजिक कार्यक्रम पार पडलेत. बुलढाणा जिल्ह्यात नागरिकांनी वेगवेगळ्या प्रकारे धुळवड साजरी केली. यामध्ये पर्यावरणपूरक धुलिवंदन साजरी करण्यामध्ये यावर्षी निसर्गमित्र संजय गुरव यांच्यासह सामाजिक वनीकरण विभागानं पुढाकार घेतल्यानं नागरिकांनी नैसर्गिक रंगांचा वापर करून धुळवड साजरी करण्यात आली. तसंच विविध झाडांच्या फुलांपासून धुळवडीकरिता रंग तयार करण्याचं काम सामाजिक वनीकरण विभागानं केलं. बुलढाणा जिल्ह्यात 59% पशुगणना पूर्ण झाली असून 31 मार्च 2025 पर्यंत या पशुगणनेला मुदतवाढ मिळाली असून जिल्ह्यातील 1754 गावे, 1337 गावं आणि 268 वार्डांचा समावेश आहे. जिल्ह्यात ग्रामीण भागाकरिता 173 तर शहरी भागाकरिता 27 प्रगणक पशुगणना करण्याचं काम करत आहेत. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ बुलढाणा विभागाकडून प्रवाशांना भेडसावणाऱ्या दैनंदिन समस्या, तक्रारी, सूचनांचं आगार पातळीवर जलदगतीनं निराकरण करण्यासाठी जिल्ह्यातील प्रत्येक आगारात दर महिन्याच्या सोमवार आणि शुक्रवारला सकाळी 10 ते 2 या वेळेत प्रवासी राजा दिन, दुपारी 3 ते 5 या वेळेत कामगार पालक दिन आयोजित करण्यात येणार आहे.
बुलढाणा जिल्ह्यात नांदुरा रेल्वे स्थानकाच्या बाजूला जळगाव जामोद शहराकडे जाणाऱ्या रेल्वे क्रॉसिंग गेटच्या रहदारीस अडथळा निर्माण होत असल्यानं तसंच वाहतुकीचा मोठा खोळंबा होत असल्यानं या ठिकाणी उड्डाणपूल बांधण्याची मागणी जोर धरत होती. त्याची दखल घेऊन रेल्वे प्रशासनानं या ठिकाणी उड्डाणपूल बांधण्यात येईल अशी माहिती रेल्वे प्रशासनानं दिल्यानं नागरिकांमध्ये आनंद व्यक्त होत आहे. संपूर्ण जिल्ह्यात जिवंत सातबारा मोहीम राबविण्याचे निर्देश बुलढाणा जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी दिले आहेत. याबाबतचे परिपत्रकही जारी करण्यात आले आहे. महसूल विभागाच्या 100 दिवस कृती कार्यक्रम आराखड्याअंतर्गत 1 मार्चपासून जिल्ह्यातील सर्व गावांमध्ये या मोहिमेअंतर्गत सातबारावरील मयत खातेदारांच्या वारसांच्या नोंदणी प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे. संपूर्ण राज्यात राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम मोहिमेअंतर्गत 1 मार्चपासून बुलढाणा जिल्ह्यातील 0 ते 18 वर्षे वयोगटातील बालक आणि किशोरवयीन मुलामुलींची आरोग्य तपासणी सुरू करण्यात आली. राज्यातील 0 ते 18 वर्षे वयोगटातील बालके तसंच किशोरवयीन मुलामुलींच्या सर्वांगीण आरोग्य तपासणीसाठी सार्वजनिक आरोग्य विभाग, एकात्मिक बालविकास विभाग, शिक्षण विभाग, आदिवासी विकास विभाग आणि नगर विकास विभाग यांच्या समन्वयानं हा उपक्रम राबविण्यात आला. जिल्ह्यात महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीच्या वतीनं वीज बिल न भरणाऱ्या ग्राहकांवर महावितरणच्या वतीनं कारवाई करण्यात येत आहे. जिल्ह्यातील एकूण वीज बिल न भरणाऱ्या 1500 ग्राहकांची वीज पुरवठा वितरण कंपनीच्या कडून खंडित करण्यात आला आहे. आताच आपण ऐकलत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत बुलढाणा जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी सचिन ठाकरे.